बिग बॉस मराठीमुळे अभिनेत्री jahnavi killekar घराघरात पोहोचली. जान्हवीने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. पण मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्यामुळे आपण आपल्या मुलाचं बालपणच विसरल्याचा खुलासा जान्हवीने सुमन म्युझिक मराठी या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. ती म्हणाली की जेव्हा ईशान दीड महिन्यांचाच होता तेव्हा किचनमध्ये असताना अचानक उजव्या बाजूचं माझं अर्ध शरीर उडायला लागलं. पण तेव्हा कळेच ना काय होतंय आणि मी बेशुद्ध होऊन पडले. पंधरा वीस मिनिटांनंतर जेव्हा मला जाग आली तेव्हा मला घरातल्यांनी बेडवर उचलून झोपवलं होतं आणि माझे सासरे, सासू, नवरा सगळेच तिकडे होते. मी फक्त त्यांना सांगत होती की मला वाचवा आणि हे म्हणताना मी पुन्हा बेशुद्ध झाले. त्यानंतर मला सहा दिवसांनी जाग आली आणि तेव्हा मी I C यूमध्ये होती. तेव्हा रिपोर्ट्समध्ये कळलं की माझ्या मेंदूत रक्ताच्या गाठी आहेत. त्यानंतर ट्रीटमेंट सुरू होती. त्या सरळ मेंदूवर परिणाम करणाऱ्या गोळ्या होत्या. त्यामुळे मला मध्ये मध्ये वेड्याचे झटके वगैरे पण येत होते. मी वेड्यासारखी मध्येच हसत बसायची किंवा रडत बसायची. नंतर पाच सहा महिन्यानंतर जेव्हा मी बरी होऊ लागली तेव्हा मी स्वतःवर काम करायला पुन्हा सुरुवात केली. पण याचा दुष्परिणाम असा झाला की मला ईशानचं बालपणच लक्षात नाहीये. मला कुठल्याच गोष्टी आठवत नाहीये. मी माझ्या बाबतीतल्या सुद्धा बऱ्याच गोष्टी विसरून गेले आणि ईशानचं बालपण काहीच लक्षात नाहीये. मला याचं खूप वाईट वाटतं, असं जान्हवीने यावेळी म्हटले. तर जान्हवी लेकासोबत म्हणजेच ईशानसोबत अनेक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत असते. तर त्यांच्या या पोस्टला चाहत्यांची सुद्धा खूप पसंती मिळते. जान्हवी आणि ईशानचा हा क्यूट बॉन्ड तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.